जीजू <laughs> भाऊ वाट लावू.
वाटलं.
<laughs> आता सोना मार खाईल बघा का. सोना मम्मी उठली. ती आता भाकरी करणार आहे.
या तिला काम चांगला ना, ती डायरेक्ट उलटी.
अरे पण ती बिचारी तीन पोरांचा करते तिकडं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही निघालो आहोत दापोड्याला. विषय असा आहे की सर्वांनाच माहिती आहे, माझा मेवणा म्हणजे भाई गेलेला आहे लडाख, लेह लडाखला बाईकवर.
हा. <laughs>
म्हणजे बाईकवर गेलाय आणि बाईकवर येणार आहे रिटर्न.
हो, बाईक राईड.
काही जण काय करतात, रिटर्न येताना ट्रेनने, फ्लाईटने किंवा ट्रेनने येतात बाईक वगैरे टाकून.
फ्लाईटने. हा,
सो हा रिटर्न येणार आहे बाईकने.
बाईकने.
सो आम्ही चाललो भेटायला, म्हणजे तिकडून मेहुणी म्हणजे पनुताई आणि माझे साडू मनोज भाऊ निघालेत आणि आम्ही इकडून निघालो खास करून बाईला भेटायला, कारण 20 दिवसातून येणार होता रिटर्न, पण पाऊस वगैरे ट्रॅव्हलिंग वगैरे त्याच्यामुळं 2 दिवस डिले झाला, 2 दिवस लेट.
हो हो, तो 20 दिवसांनी 2 दिवस वाढले. हा, त्याला बोलले का, म्हणजे सगळी बोलले का तू थोडा लेट आहे, सावकाश आहे, पण घाई करू नको का ह्याच दिवशी पोचायचंय.
हा हा, याच दिवशी पोहोचायचं आहे.
सावकाश आहे, तुला जसं जमेल तसं, कारण एवढा लांब ट्रॅव्हलिंग म्हणजे बाईकवर बोलल्यावर हैराण नाही, सगळे हैराण झाले.
हा, आणि सकाळी बोलणं झालं आमचा का रात्रीपर्यंत पोहोचणार आहे तो.
हा,
सो आम्ही निघालो, बघूया.
निघालो आता एवढ्या दिवसांनी त्याला भेटणार होतो मी.
हा, आणि हलावल बघूया त्याचा. व्हिडिओ कॉलवर तर बारीक दिसते, आता समोरून बघूया तब्येत झाली का बारीक झालाय.
हा, हो, तब्येत कशी होईल एवढी?
<laughs> बोलायला रे 100% बारीक झाला सर,
हा, एवढी एवढी ट्रॅव्हलिंग बोलल्यावर जेवण पण आपल्यासारखा नसेल.
आपल्यासारखा नसतो. सो चला, तिकडून आता आपली चिल्लर पार्टी पण येणार आहे आणि इकडून ही चिल्लर मी घेऊन चाललोय सोबत.
हा,
सो आता भेटूया डायरेक्ट दापोड्याला.
दापोड्याला
सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. चलो पोचलो.
आले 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 ग माझे,
दिवसाची रात्र झाली येता येता, म्हणजे विचार करा किती ट्रॅफिक लागतं.
आल्यात ग.
म्हणजे किती वाजता निघल्या तुम्ही?
5 वाजता निघलो, पार
या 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 या
मग 5.
पनवेलची 8:30 वाजले पोहोचता पोहोचता.
जे पनवेल मध्ये ट्रॉफिक असतं पनवेल.
ये बाबा, ये ग माझा गुरु.
पहिलाच माहिती होतं का पाणी घेऊन आले?
मी पित होतो, बोलते गुड्डू सायली आई बरं अजून येत नाही पाणी.
हो,
हा.
पण हे अजून आले ना जिजूसा,
ही स्वतः पाणी पिते भरत सासूबाईवर पाणी मला
हो,
सोना, डिडू,
वाटलं याला आणले.
आम्हाला वाटलं त्यावेळी पोचले असतील.
टुट्टू शेख,
मग मला वाटलं ती पुढे येतील.
असू दे, येतील आता ती चिली पिलीवाली. तुम्ही दोघा जण
म्हणजे लेट निघले ते.
चलो मम्मी.
नेमकं तुम्ही येता, असू दे, तुम्ही पोचल्यात ना.
त्यावेळी येताना सरळ नाही येत ना, त्यांना कल्याण भेटते ना.
कल्याण भेटते. हा बरोबर.
कल्याण आपल्याला मार्केट नाही भेटत हो.
आपल्याला मार्केट ना,
त्यावेळी जाता येता एकदा तरी काम करतात कल्याणचा.
आपल्याला नुसतं सिग्नल वर भेटतात.
सिग्नल.
हा हा हा, हवालदार. मम्मी, आज काय स्पेशल?
सगळं आहे पाहिजे
आज लेकूस येणार आहे, त्याच्यासाठी
स्पेशल पाया सूप.
सगळं सगळं आहे.
पाया सूप.
काहीतरी स्पेशल बनवलेलाच असेल.
पाया सूप.
22 दिवसातून,
आईचं मन, माहेरचं मन,
हो.
काय काय काय?
आईचं मन वेगळंच असतं नाही का?
22 दिवसातून लेकरू घरी येणार आहे ना.
बाग.
उद्या येईल ना, आता फसवते. सारखा सारखं फसवते. 3 दिवस झाले, आज येता उद्या येता आज
आज येतो, आज येतो, आज येतो.
हो ना.
3 दिवस झाले फसवते.
नाही मग 21 तरी पण लवकरच निघले ना, 21-22 दिवसाचा निघालेला ना.
हा ये. अरे काय,
हाय, वाव, सो ब्युटिफुल.
पुढं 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 बोल.
मी काम नाही कर.
मोबाईलचा कवर.
अच्छा.
नाही, तो डायलॉग पुढे बोल.
<laughs>
नको.
आका ना म्हणा, आका ऐकायचाच आहे. So beautiful.
So legend, just looking like a wow.
Wow, दुसऱ्या कवर बघलाच नाही काय? नशीब हीच बघलीस.
हा, नशीब फीस बघितली.
करा दुसरी कशी आहे?
पर्स.
तू केले बघूया मम्मी ये.
ओ my गॉड, मोबाईलचा मोब छोटा.
नाही नाही, सेम पर्स.
तो नाही.
असा असा झिक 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 कर.
हा.
Zigzag zigzag.
यो.
क केले.
दाखवते हा, एक मिनिट. मिठाचा डब्बा उचलू दे. पोरीना दरवेळेस ना बिर्याणी लागते, गेले वेळेस ती तेव्हा अंड्याची मुंगली, अंड्याची मुंगली नाही प्रॉन.
मग प्रॉन, राईस.
कुछ भी.
जय भाऊला पण कोलबीची आवडते म्हणून त्यांच्यासाठी पण आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी एवढा 9 लिटरचा
हो.
आणि तुझ्यासाठी एक स्पेशल काम ठेवलंय.
कुकर भरून.
क त्या क काम.
हा. नाही पण ती कवा पण नेली ना, मला तिचा आसरा असते की ती बाई मदत करेल.
आगो बाई.
आई ग,
कवा पण ना काही पण म्हणजे ती ना.
मग करी नाही का मी?
तू केव्हा पण तिला सुखी ठेवू नको.
हा नाही नाही, तूच फक्त तूच.
आगो बाई, मम्मी डायलॉग बघ तिचा.
नाही खरंच तुझी कवा पण म्हणजे मला तू असली की मला टेन्शन नाही खरोखर.
असू दे. नाही बरोबर एक दुसरीचा
मी कामाला मदत करते का नाही?
कामाला मदत म्हणजे असं मदत नाही, तू एक तो काम करते मदत
हा हा,
ट्रे दे, ट्रे दे, ट्रे दे.
म्हणून नाही, पण एक काम करते.
आम्ही मिळून सगळे मिळून काम करतो.
हो हो, करतो
नाही.
मग मग सगळी मिळून एक बीजी सगळीच मिळून.
नाही पण नाही नाही खरंच नाही नाही खरंच पण गुड्डू असली ना मला काही टेन्शन नाही राहत ग.
आता बघ, इथे आल्यापासून माझा पण या काम निघले, त्या काम निघले, काय काय निघले.
नाही पण गुड्डू असते मला कामाचं टेन्शन नाही राहत. भले तिच्या करासारखा नसला ना मग ती कटिंग कुटिंग करून घेते.
असू दे,
हा, तेवढा पण तेवढा तरी मी करून देतो.
असू दे, माझी
हा
ये मग
चिमणा.
तिला नाही
पाणी देते.
कोणाची आशा कोणाला असतं लेकी.
हो ना.
आणि इकडे बघ 9 लिटरचा कुकर भरून तुमच्या सगळ्यांच्यासाठी हे
मग आईला पण लेकींची आशा असत.
ए सूप
इकडे. हा इकडे बघ, सूप नाही फक्त बॉईल केले, अजून हे नाही केलं, तडका नाही दिला.
याक घर.
यो ना ते नलींचा अख्खा गोला निघले.
मम्मी,
ये.
अगं माझा चिमणा तर म्हणा.
ही मम्मीची मावशी.
इकडे बघ, ही नली आहे ना, अख्खा गोला बघ ते कसा टांग तरंगले.
हा, हा. मी एवढा ते दाखव का घाटल.
नाही पहिलं तरंगलेलं ते गोल बघ ना, बॉन मेरो.
हा दिसतात ते घाटल. एवढा सूप केले हो.
येस, अख्खी फुलांचा रस नाही तो किती भारी होईल बघ आता.
पक्का पातळ नाही होणार ना? फोडणी नाही दिली ना अजून?
हे तुमच्यासाठी अजून पण ठेवल्यात मी, टेन्शन नको घेऊ.
न बिजा का केले क त्या. उय ओय बाबा बाबा, वाचलो वाचलो.
बाबा अशी नको वाचली, एवढा पायावर लागला असता तर.
आणि मी स्वतः साफ केल्यात हे पण ना ते पण.
आई मग या बनवायचं का मग?
हे नाही बनवायचं.
यूज नाही बनवला तर बघ.
अरे खूप आहे, तू टेन्शन नको घेऊ.
ये ना मम्मी, मम्मी ये नाही बनवायचं मग दाखवते का?
यो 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 काय
हे पण तुमच्यासाठी आहे, हे उद्यासाठी.
उद्या
यो आहे ना, यो काय डब्बा आहे ना बाबा.
उद्यासाठी नाही, हे पण बनवू आपण अखेर आता तर
मला वाटलं चिंबोरी आहे का तिथं.
मटन थोडासा सुका पण बनवायचा ना,
हा
बनवायचं बनवतो म्हणत आहे ना, आता माझा बोला
बनवायचं ना सुका थोडासा. पाण्याची तुला त्याला सुका मटन थोडासा
नको मला पाणी, तू तू
ते पण बनवूया. चल मी येतो अर्धा म्हणजे येईल ना.
चला काय करायचंय मी पण आता करणार आहे मदोतो.
असू दे ग बाई.
कोणाची
नाही आले तर जरा वेळ बस, सोय पाणी घे.
अगो बाई, अगो बाई,
सोय पाणी
तेव्हा
अय्यो
पाणी
एकच मुंडी आहे पिलू,
या का मुंडी
मुंडी मुंडी
5 किलोची एकच मुंडी आहे.
5 किलोची मम्मी
नाही, 3 किलो असेल.
नाही 3 किलोचा मटन आम्ही
ये बघा, ये बघ, यो फोडणीला दे, सूप फोडणीला दे ना मला लगेच त्याच्याने टाक.
3 किलोचा फक्त मटन होता.
साप उतरले मग
बर्फ होता.
येस, ही पण मी साफ केली.
मग आता काल येणार होती तर काल नाही आले.
आणि पप्पानी माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय.
तुला गिफ्ट म्हणजे काय असेल मला वाटलेलंच.
त्यांनी भरपूर भरपूर केला सगळं. मी सोलतो, मी सोलत होती तंगऱ्या तुंगऱ्या.
पप्पानी माझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे. पप्पा हे कशाला आणलं?
नाही असू दे, चांगलं आहे,
मुंडीचं बनवून दे त्यावेळी,
चला मी कांदा कापू का?
चांगलं आहे.
त्यावेळी यावं मग लगेच नाही कापले ना मग हे.
कांदा कापू.
नाही मी काय काय जाणार.
चला मी पण आता मम्मीला दीदीला मदत करते. ओ जावई, हे बघितलं सूप? बघितलं सूप?
काय नाही,
सूप 9 लिटरचं कुकर भरून सूप केलंय.
काय काय हा का हा येऊ दे येऊ दे, सगळ्यांना येऊ दे.
पाया सूप 9 लिटरचा कुकर भरून पियाला. हा
सूपचा आनंद घेऊया मग.
हा, आता दिदीशा नाही येणार आहे.
येतील हो, बायपासच्या पुढे आहेत.
हा ना. ए कोण आला? ये
दरवाजा खुलत नव्हता, दरवाजाच खुलत नव्हता मला.
काय? हा का? अजून कोण आहे?
मग तुम्ही नवीन कवर घेतला.
आले झोपलेली का? अरे सोनपापडी ये, झोपलेली काय?
बाबा निघाली वाटत.
ये माझी पोर. अरे माझ्या सोनूला, माझ्या सोनूला.
धर.
जेजू <laughs> भाऊ वाट लावू.
वाटलं.
आज काहीच नाही वाटलं. तो बर्थडे होता.
<laughs> अरे तुत्तू शेठ, अग बाई
माझी टकली बकली कुठे? टकलू करून आले, टकलू करून आला मग आला हसते हसते.
आले परत टकले केला का ग? का
कधीपासून ग
मम घे,
टुटू,
आई ग, माझ्या टिपऱ्या झोपला.
मम घे, चल गाणे ना चल.
झोपायचं नाही बाबू. इकडे बघ, इकडे बघ,
ए टुटू इकडे बघ.
सरळ कर.
नजर काढायची आहे बघ, नजर काढायची आहे.
ए नतू काका, ए का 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 का
नानू
हात दुखतो तुझा?
का नाही त्याला काही नाही वाटत.
हात दुखतो? स्माईल मला पादे.
तू मनात घाबरायची
पापा
माझे तुटू शेट आहे.
तुटी तुटी.
बाबा गारी सुद्धा मला सोरीत नव्हता बा, तुला माहित नाही. गारींना मानकुली व सोरत नव्हता. मी घेतला ना तर परत दिला तर लगेच पदर पकडला माझा,
हा तुत्ती तुत्ती तुत्ती
मागा लागलेला तुझ्या.
मागे लागलेला माझा चिमण्या.
यो तुत्ती तुत्ती यो तुत्ती. चल चल ये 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 ये.
तर ना तिकडे सुद्धा दिसे ना कधी मधी.
माऊ करा.
बाबा आले बाबा.
बाबा आले तर तू माऊ कर.
बाबा पण आले इकडं.
ये ना नटिया.
बाबा अंगरे मध्ये करू शकते.
हा नाही नाही
मंजू नाही नाही, माझी स्ट्रॉंग गर्ल.
नाही गे.
काय झालं?
नको गाल दाल दाल दुखतो. यो यो यो
गाल सुजला ना महापुरीचा.
हो sorry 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 sorry
नाही, हे माहित नाही, हे मला माहित, हे माहित नाही.
लढायचं नाही माझी चिमण्या.
sorry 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 sorry.
माऊ आहे ना आपली प्यारी प्यारी माऊ, प्यारी प्यारी सोना मोना बाबू साबू माझा ना बाबा.
दुखलं तुला? सॉरी.
बाबा न माझे पिल्ला आपण नाही तिकडे लगे अशा पकडला मला सोडत नाही माझ्या चिमण्या.
अरे डिडू, आपल्याला सूप दिलाय मम्माने.
गरम आहे,
अरे गरम गरमच प्यायचा असतो. किती मस्त दिसतोय बघ सूप. चल फोन ठेव बेटा, फोन ठेव.
गरम
चल बसते का बघू माझी दीदी. अरे वा, क्या करेंग. अरे ते कसं फोडायचं क त्या क पण कसं असते?
मीठ मीठ
पात्रा मीठ ना ना
मीठ काही पण
दगड आहे.
दगड आहे तो, मीठ आहे तो, मीठ आहे. तुला सूप नाही दिला मम्मानी?
अजून टाइम आहे ना,
तुला सूप नाही दिला मम्मानी?
अजून टाइम आहे.
इकडे बघ.
अरे कधी पडेल चुप, पण चुप तर माझं पहिलं चाललाय.
आणि आमचा शेड बघा कसं चुचू टीव्ही बघते. आमचा टुट्टू शेड, ये टुट्टू शेड, मग टकलू शेड.
तुटू नाही, टकलू.
काय
नेलं तर तिला इकडूनच नेलं, तिने मम्मीने तिला सांगतो आम्ही.
<laughs> गेले बाप्पा.
मला काही माहित नाही.
<laughs> सोना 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 दे मम्मीकडे.
बस
हो घेतलंय. हो काय घेतलाय घेतलाय. सोना दे मम्मीकडे. दीदू ये, माझी पिल्लू ये ये
ते गरम गरम पिल्यावर तुला मस्त
ये ये दीदी आपली माऊ टीम, दीदी आपली माऊ टीम ये इथे. दीदी दीदी आपली माऊ टीम ये इथे. ये.
हो मला
हा ते नाही पी, तसं पी पहिला
काय काय
सूप.
पिऊन बघ, मस्त लागतं. मस्त ना, भारी. आता सोना मार खाईल बघा का. सोना मम्मी उठली. सोना
लगेच उठायचं मी करतो.
सोना बघितलं दीदी कसं केलं माऊला?
कसं गेला?
असं केलं. सोना दीदी ये इथे आपण दोघे. सोना सोना इकडे बघ, सोना इकडे, सोना इकडे बघ.
त्यांना
गेली.
मी बोलली ना का गुड्डू आल्यावर मला मदत होते. इकडे बघा गुड्डू.
पण
गाईज हे कसं झालंय बघा. वाफेवर मटण बनवले.
वाफेवर गेला तो
हा तुला काय बोलू?
मुंडी खोल. ती आता भाकरी करणार आहे.
पण या बा तिला काम चुकला ना, ती अशी डायरेक्ट उलटी.
अरे पण ती बिचारी तीन पोरांचं करते तिकडं, मग इकडे आल्यावर तिला असं वाटतंय का मला बसायला पाहिजे.
चालेल चला, बाकी पुढे दाखवते हळूहळू काय काय होतं ते.
बिर्याणी होती ना,
हां बिर्याणी झाली
मम्मीने इथे घेतलं ना ताटा वाढायला.
आणि असं पसारा घेतलं.
मम्मी बाहेर बस जा ना जेवायला.
जास्त नको. तू या साईडला बस ना, या टेबलावर बरं.
हो ना जा ना. इथं ताटावाडीत घेतल्या मुंडी मटन बिर्याणी.
इथे सुका मटन, सुका मटन, मुंडी आणि तिथे प्रॉन्स
हा सुका मटन बिर्याणी.
ना.
बिर्याणी.
मटण बिना तेलाचा बिना पाण्याचा.
हो तरी पण कसं झाले बघ तो लबलबीत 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 झाले लबलबीत.
दाखव दाखव तवा ते टोपण दाखव.
ते रशाचं मटन तो बघ
आणि भाकरी रश्श्याचं पण आहे. हा
इकडे बघ, तो पण गरम कर ना.
हा रश्श्याचं मटण.
येते.
जेवायला बसलेत. कसं झालं जेवण? <laughs> तू जेवलीस ना सोनू? तू जेवलीस? बाय. जेवली का?
नाही.
खोटी प्रॉन्स बिर्याणी खाल्ली ना माऊनी भरवलं ना.
मला ते प्रॉन्स बिर्याणी नको, मला ते पाहिजे.
का पाहिजे? असं काय पाहिजे तुला? चला आणि अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड इथेच करतो. थांब का सोना, काय आहे? काय आहे? ABCD.
मला.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
थंड पाण्याची बाटली.